भाजपमध्ये उत्साह, उत्सुकता आणि उत्कंठाही. संजय काका पाटील उद्या अर्ज भरणार, जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराला आता जोरदार गती आली आहे. त्यामुळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साहाचे वारे खेळत आहे. माननीय संजय काका पाटील गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या दिवशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. त्या सभेकडे आता भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि नागरिकांचे लक्ष लागले आहे. या सभेबद्दल प्रचंड उत्कंठा आणि उत्सुकता आहे. पुष्पराज चौक येथून रॅलीला सुरुवात होईल. तेथून मंदिर चौक, काँग्रेस भवन ते स्टेशन चौक असा रॅलीचा मार्ग असेल. सांगलीतील स्टेशन चौकात गुरुवारी दुपारी अडीच वाजता जाहीर सभा होईल. त्या सभेत नामदार फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख भाषणे होतील. माननीय संजय काका पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करून दोन वाजता पुष्पराज चौक येथे येतील. या निवडणुकीतील जाहीर प्रचाराची सुरुवातच या सभेच्या निमित्ताने होणार आहे. त्यामुळे ही सभा प्रचंड गर्दीमध्ये ऐतिहासिक स्वरूपाची झाली पाहिजे अशा पद्धतीने पक्षाचे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक जोरदार तयारीला लागले आहेत. आज मंगळवारी प्रभात फेरी निघाले. माननीय संजय काका पाटील यांच्याबरोबर भारतीय जनता पक्ष महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. ठिकठिकाणी माननीय संजय काका पाटील यांनी भेट दिली. नागरिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. या निमित्ताने माननीय संजय काका पाटील यांनी नागरिकांशीही संवाद साधला. भारतीय जनता पक्ष महायुतीकडे तरुण वर्गाची ताकद प्रचंड आहे. त्यामुळे अठरा तारखेपासून सुरू होणाऱ्या जाहीर प्रचारामध्ये मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले पाहिजेत असे यावेळी सांगण्यात आले. शेखर इनामदार म्हणाले, तरुण कार्यकर्त्यांची मोटरसायकल रॅली निघणार आहे. त्यामुळे ज्या त्या ठिकाणाहून तरुणांनी मोटरसायकल रॅली काढूनच पुष्पराज चौक येथे यायचे आहे. युवा मोर्चाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी किमान दहा ते वीस मोटरसायकलस्वार तरुणांना बरोबर आणावे. भाजप महिला मोर्चा, भाजप युवा मोर्चा यांनी ही सभा यशस्वी करायचा विडा उचलला पाहिजे असे शेखर इनामदार यांनी यावेळी सांगितले. आपल्या सांगली मतदार लोकसभा मतदारसंघात माननीय संजय काका पाटील यांनी ही कामगिरी केली आहे. विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे तरुणांची प्रचंड शक्ती भाजप महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या पाठीशी उभा करणे हे आपले कर्तव्य आहे. सागर वनखंडे म्हणाले, या निवडणुकीनंतर देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. त्यावेळी तेथे आपल्या मतदारसंघाचे खासदार म्हणून माननीय संजय काका उपस्थित असलेच पाहिजेत. या जिद्दीने आपण कामाला लागले पाहिजे. सांगलीच्या स्टेशन चौकात होणारी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पक्ष महायुतीतर्फे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर या सभेचा प्रचार करण्यात आला आहे. संपूर्ण मतदारसंघातून हजारो लोक या सभेसाठी उपस्थित राहतील अशा पद्धतीचे नियोजन सुरू आहे.
तसे आवाहन विधानसभा मतदारसंघावर तालुकावार आणि गाववार करण्यात आले आहे. जाहीर प्रचाराची सुरुवातच दणक्यात करायची म्हणजे पुढचा प्रचार आपोआपच गती घेईल, अशा पद्धतीने अशा विचाराने या सभेची तयारी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे सुरू आहे.
आवाहन केलं की तुमच्या चांगल्या भविष्यासाठी मोदी सरकार पाहिजे, तरुणांच्या भल्यासाठी मोदी सरकार पाहिजे. गेल्या दहा वर्षामध्ये दिगंबर सागर तरुणांच्या मध्ये उत्साह निर्माण करणारं काम आपल्या दहा वर्षामध्ये झालं. येणारी पाच वर्षे कशासाठी का गरज आहे हे प्रत्येक तरुणाने आपापल्या वाणीमधून लोकांच्या पर्यंत त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे. सोशल मीडियामध्ये तुम्ही सातत्यानं सतर्क पाहिजे. माझं असं मत आहे, अमित आणि दिगंबर सागर तुम्ही नियोजन करा, प्रत्येक बूथवर दहा माणसांचे दहा मोटरसायकली निघाले पाहिजे. आणि ही वेळ आहे. मी नेहमी तुम्हाला सांगतो की मी आता बारा बैठक केले एवढ्या ना, मी कायम प्रकाशरावांना म्हणतो की आपल्याला खरं काय आहे ते कळलं पाहिजे. आपण हवेत नको प्रयत्न केला आपण सगळ्या बूथ प्रमुखांची बैठक घेतली खरे मंगल कार्यालयाला, आपण यशस्वी झालो. कारण झालं दोनशे शहाण्णव मध्ये सांगली विधानसभेचे आपण नंबर टाकून घेतले त्या. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मिरज आणि सांगली विधानसभा या सगळ्यांची बूथची यादी घ्या, त्या प्रत्येक बूथमध्ये यादी नावं काढायची आणि अठरा तारखेची जी आपल्या लाडक्या नेत्याची सभा आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी यशस्वी केली पाहिजे. त्यासाठी काय नियोजन करायचं, कशा पद्धतीने ते आपण सगळे बसून ठरवू. परंतु मला चार्ट पाहिजे, साहेब आमच्या एक हजार मोटरसायकली, पण तुम्ही काम केलेलं आहे सागर, तुम्ही दिगंबर काम केलेलं आहे, आम्ही संदीप, आता तुम्ही सगळे ताकदीचे माणसं आहात, नवीन लोकांना बरोबर घेऊन येणाऱ्या या राहिलेल्या वीस दिवसामध्ये तरुणांनी खरोखर तुम्हाला सांगतो की हाहाकार करायला पाहिजे. सगळ्या भागामध्ये तरुण फिरतायत, आपण महिलांची पण त्या ठिकाणी मोठं नियोजन केलेलं आहे, फादर बॉडीचं पण नियोजन आहे. हे तीन घटक जर आपण ताकदीनं या बाजूने युवा मोर्चा येते, या बाजूने महिला मोर्चा येते, पुढच्या बाजूने फादर बॉडीतील लोक येत आहेत, संपूर्ण भाजप रस्त्यावर उतरलाय असं चित्र त्या ठिकाणी दिसतं. त्यामुळे ताकदीनं आपण करूया. परत एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी, आपल्या संजय काकांना खासदार करण्यासाठी, कमळ सांगली जिल्ह्यातून दिल्लीला पाठवायसाठी तरुणांनी आता ही इलेक्शन हातामध्ये घेतली पाहिजे. तरुणांनी सांगितलं पाहिजे, जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलवर त्याचं निराकरण केलं पाहिजे. आपण प्रश्न विचारायला मला वाटतं की आपल्याला आता अधिकार नाही. आपण पक्षाची ध्येय धरणं लोकांच्या मध्ये पाठवून मतदार कसे बाहेर येतील, अनेक कामं तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
अठरा तारखेची सभा तर आपल्याला यशस्वी करायची आहे. मला एक मोठी रॅली सांगली, मिरज आणि कुपवाडमधनं अपेक्षित आहे. तुम्ही ठरवा, तुमचं नियोजन करा. आपटा पोलीस चौकीजवळ यायचं, पुष्पराज चौकी जायचं. मला सगळे युवक एका ठिकाणी येऊन त्या ठिकाणी सभेला आलेले दिसले पाहिजे. मी निरोप दिला नाही, मला माहिती नाही, अजिबात ते नाही चालणार. आता आता आपल्याला काही ना काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. वातावरण आहे का? कोणाला शंका आहे का? लोकांच्या मध्ये नैराश्य आहे का? उलट लोकांच्या मध्ये उत्साह आहे. लोक तुमचा सगळा हा शो बघून इतर पक्षातील कार्यकर्ते सुद्धा वाटलं पाहिजे की बाबा आता आम्ही या भाजप बरोबर सामील झालं पाहिजे. कारण तुम्ही म्हणायचं होय आमचं भविष्य सेफ आहे, आमचं भविष्य चांगल्या पक्षामध्ये आहे, आमच्या भविष्य चांगल्या नेत्यामध्ये आहे, म्हणून आम्ही भाजपचं काम करतोय. होय आम्हाला स्वाभिमान आहे, आम्ही भाजपचं काम करतोय. अशा तरुणांच्या त्या ठिकाणी घोषणा असल्या पाहिजे, तरुणांच्या मध्ये उत्साह निर्माण झाला पाहिजे. कारण आज जे नवमतदार आहेत, आम्ही काल विद्यार्थी आघाडीची बैठक त्या ठिकाणी घेतली, सत्तर मुलं त्या ठिकाणी होती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे मुलं आहेत, नोंदणी आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी बैठक घेतोय. असा बंबार्डिंग आपण सगळ्या भागाभागामध्ये जाऊन आपल्याला केलं पाहिजे. आपण काय करायचं? प्रचार प्रचार म्हणजे काय? आपल्याला मॉब सायकोलॉजीची सवय झालेली आहे. प्रचार म्हणजे आपल्याला दहा पंधरा मुलं आल्याशिवाय आपण गोळा प्रचाराला जात नाही. दोन दोन तीन तीन मुलं सुद्धा त्या ठिकाणी प्रचार करू शकतात. गमछा टाका, टोपी घाला, पॉम्पलेट घ्या, प्रत्येक घराघरापर्यंत जा. कशाला पाहिजे दहा पंधरा? त्यातच वेळ जातो, ह्यो येतोय काय बघ, मग तू चहा प्यायला.